THE बहुजन आवाज.
व्यवस्थेकडे फार विश्वासाने बघितलं जात होतं आणि भारतातील लोकांचा न्यायव्यवस्थेचा विश्वास हा प्रचंड असा गाढ विश्वास होता. परंतु अलीकडे न्यायालयीन व्यवस्थेवर जे प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे, ते खऱ्या अर्थानं या देशातील न्यायव्यवस्थेला गांभीर्यानं विचार करण्याची आवश्यकता आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी ज्यांची नियुक्ती आत्ता साठे नावाच्या मॅडमची नियुक्ती जी झाली, ती भारतीय जनता पक्षाची प्रवक्ता होती. जानेवारी 2024 मध्ये या भगिनीने राजीनामा दिला. त्यांचा कुठलाही असा न्यायालयीन कामकाजाशी फारसा प्रदीर्घ असा अनुभव नाही. त्या एखाद्या पक्षाच्या प्रवक्त्याला आपण उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून निवड होणं म्हणजेच एका विचाराच्या, विशिष्ट विचारांच्या व्यक्तीची निवड ही राजकीय प्रेरित होऊन केल्याची चर्चा जी आहे, त्याला नक्कीच कुठेतरी चर्चेला महत्व आहे असं मानलं तर काही हरकत नाही. अलीकडे न्यायव्यवस्थेमध्ये जे काही चर्चा होते आहे की ही स्वायत्त संस्था आता राहिली का स्वायत्तता याची, की ही सरकारच्या इशाऱ्यावर चालणारी स्वायत्त संस्था होते का, अशी जी काही चर्चा होते, याला पुष्टी अशा नियुक्तीनं मिळते आहे. एक तर यापूर्वीच आता आपण पाहिलंय की सर्वोच्च न्यायालयाने भारतीय नागरिकाच्या संदर्भात राहुल गांधींच्यावर जो प्रश्न उपस्थित केला, तो त्यांना अधिकार आहे का, अशी चर्चा आहे. या व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीचा सर्वोच्च न्यायालय प्रश्न विचारतोय आणि त्यावर टिप्पणी करते आहे, हे कुठेतरी न्यायव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारे. कोणी दिला अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश महोदयांना की भारतीय नागरिक कोण, आणि तेही विरोधी पक्षनेत्यांनी जर प्रश्न उपस्थित केला तर अशा प्रकारची टिप्पणी करणं, म्हणून यातूनच न्यायव्यवस्थेच्या वरचा विश्वास हा दृढ होण्यापेक्षा तो कमजोर होतो आहे किंवा तो विश्वास कुठेतरी ढासळताना आम्हाला दिसतो आहे. अशा पद्धतीनं जर ज्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मागील 2 वर्षापासून दोन राजकीय पक्षांचं स्प्लिट झाल्यानंतर निर्णय येत नाही, तो निर्णय वारंवार लांबवला जातो, त्याही संदर्भात देशभरामध्ये न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केला जातो.
आम्हाला भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, परंतु अशा प्रकारच्या राजकीय नियुक्तीमुळे ही न्यायव्यवस्था कोलमडून पडेल आणि न्यायव्यवस्था ही कुठेतरी बायस आहे अशा प्रकारचा जो प्रश्नचिन्ह निर्माण होतो त्याला कुठेतरी पुष्टी मिळणारी ठरेल. म्हणून माझी हात जोडून सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की अशा राजकीय प्रेरित विचाराच्या राजकीय व्यक्तींना आपण न्यायव्यवस्थेमध्ये आणू नये, त्यांची नियुक्ती करू नये आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास हा कायम राहावा, तो डळमळू नये, तो विश्वास वाढावा, वृद्धिंगत व्हावा आणि भारतातील लोकांना एक ही व्यवस्था, न्यायालयीन व्यवस्था हाच एक आधार वाटावा, तो आधार कमी होऊ नये म्हणून अशा प्रकारची नियुक्ती रद्द करावी अशी आमची माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना विनंती आहे.